छान हेल्दी क्रिस्पी मस्त असे मुलांच्या स्नॅक्ससाठी आपण आज मी तुमच्यासोबत डाळीचे शेंगोळे शेअर करणार आहे. आम्ही यांना kodabole सुद्धा म्हणतो. तर इथे काय केलेलं आहे, मी अर्धा कप हरभऱ्याची डाळ 2-3 तासासाठी स्वच्छ धुवून भिजून ठेवलेला आहे. तर डाळ चांगली भिजलेली आहे. आता मस्त तुम्ही पाहू शकता ह्याचे 2 तुकडे सुद्धा होत आहेत आसानीनं. तर हे मस्त असं भिजलेली आहे डाळ. आता आपल्याला ह्या डाळीला कोरडं करून घ्यायचं आहे. तर मी इथे एका रुमालीवरती चांगलं पसरून घेतलेलं आहे. फॅनच्या खाली सुद्धा ठेवू शकता. तर चांगलं असं पुसून आपल्याला डाळ कोरडी करायची आहे. आता डाळ कोरडी झाल्यानंतर आपण एका पातेल्यामध्ये बाउलमध्ये काढून घेऊया. डाळ मस्त आपली कोरडी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर ह्याला फॅनमध्ये खाली ठेवलं तरीही लगेच होऊन जातं. तर आता मी 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप मैदा घेतलेला आहे. टोटल आपला 1.5 कप होत आहे. तर इकडे कढई ठेवलेली आहे गॅसवर, 1.5 कप पाणी घालणार आहे. 1.5 कप पीठ होतं तर मी 1.5 कप पाणी घालत आहे. आता आपल्याला याच्यामध्ये जास्त मसाले सुद्धा घालायची आवश्यकता नाही. आता आपण लाल तिखट एक अर्धा चमचा घालून घेऊया. नंतर एक चवीपुरता मीठ घालायचं आहे. आपण किती खातो त्यानुसार आपल्याला काय चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि थोडंसं कलर येण्यासाठी मी food कलरचा यूज केला आहे. जर नसेल घालायचं तर स्किपसुद्धा करू शकता. आता आपल्याला पाण्याला उकळी आल्यानंतर आपण ते पीठ या पाण्यामध्ये घालून घेऊ. तर पीठ सुद्धा 1.5 कप आणि पाणीसुद्धा 1.5 कप, त्यामुळे पीठ मस्त असं घट्ट असं होऊन जातं. थोडा वेळाकरता मी हे बंद करून ठेवते गॅस आणि असं झाकण ठेवते. त्यानंतर आता एका परातीमध्ये मी काढून घेत आहे. आता आपल्याला थोडंसं गरम असेपर्यंतच, म्हणजे अगदी गरम नाही, थोडं थंड झाल्यानंतर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. चांगलं मळल्यानंतर थोडं एक 5 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता मी इथे पोळीपाटावर आहे छोटे छोटे आकाराची असं थोडीशी लोई घेऊन मस्त असं आपल्याला शेंगोळ्याचा आकार द्यायचा आहे. हातावर सुद्धा करू शकतो, पण असं केल्यानं काय डाळ सुद्धा चिटकवायची, आपल्याला डाळीचे शेंगोळे बनवायचे, त्यामुळे अशी डाळ घालून मी असं ह्याला खूप छान असं हलक्या हातानं केल्यानंतर डाळ सुद्धा चिटकून जाते. आणि तुम्हाला कशा आकाराचे म्हणजे छोटे या मोठे या जाड पातळ जसे पाहिजे तसे आपण करू शकतो. आता बघा अशा प्रकारे सगळे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. एकच वेळ बनवू शकता किंवा नंतरही. आता आपल्याला तेल सुद्धा गरम करून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी मी ठेवणार आहे आणि सगळे शेंगोळे मी करून घेतलेले. तुम्ही पाहू शकता डाळ मस्त चिकटलेली आहे. आता तेल गरम झालं का नाही पाहूया आपण आणि मस्त असे शेंगोळे तळून घेऊया. खूप छान आणि क्रिस्पी लागतात. मंद आचेवर थोडा वेळ लागतो तळण्यासाठी.
आणि मस्त असं आपल्याला तळून घ्यायचं आहे क्रिस्पी होईपर्यंत. आणि मस्त आपली रेसिपी रेडी आहे. मुलांना देऊ शकतो स्नॅक्सच्या टाईममध्ये स्कूलला, या आपण सुद्धा खाऊ शकतो. खूप मस्त आहेत, एकदम क्रिस्पी. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ, रेसिपी कशी वाटली, थोडंही चांगलं वाटलं असेल तर मला नक्की कमेंट करा. धन्यवाद.